सगे सोयरे शब्दाचा जीआर काढणाऱ्यांचे आमदार मोजून पाडू, प्रकाश शेंडगे यांचा राज्य सरकारला इशारा. शेंडगे यांनी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांची घेतली भेट. संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसींचे उपोषणं सुरू होतील. ओबीसीशी पंगा घेणं हे कुणालाही परवडणार नाही. अंतरवाली सराटी जो कोणी सगे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीचा जीआर काढेल त्याचे आमदार आम्ही चुन चुन के पाडू, असा इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिलाय. अंतरवालीच्या वेशीवर सुरू असलेल्या लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी शेंडगे यांनी भेट दिली. त्यावेळी ते बोलत होते. जरांगेंच्या उपोषणाला भेट देण्यासाठी मंत्र्यांची लाईन लागते आणि हाके यांच्या उपोषणाचा चौथा दिवस असताना कुणी याची दखल घेत नाही. त्यामुळं हा वनवा पेटत जाणार असून संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसींचे उपोषणं सुरू होतील, असं शेंडगे यांनी म्हटलंय. त्याचबरोबर ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागत नाही हे सरकारनं लेखी स्वरूपात द्यावं. तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नसून ओबीसीशी पंगा घेणं हे कुणालाही परवडणार नाही, असा इशाराही शेंडगे यांनी दिला आहे.
तुमचा फोन होता, अ, नेमकं काय बोलणं झालं?
हे पहा, या महाराष्ट्रामध्ये जे जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या माध्यमातून जो काय ओबीसीवरती जो हल्लाबोल झाला आरक्षणावरती, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी म्हणून, त्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून म्हणून आणि आमच्या ओबीसीचे आरक्षण संरक्षण करण्यासाठी म्हणून जर ते उपोषण करू शकतात तर आम्हीही उपोषण करू शकतो. हम भी कुछ कम नाही आहे. हे तर एकच उपोषण आहे, आता पुण्यामध्ये सुरू झालेलं आहे, उभ्या महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये उपोषण सुरू होईल. म्हणून या सरकारला मी इशारा देतो की आपण ताबडतोब हा ओबीसीवरती जो काय ओबीसी आरक्षण हल्लाबोल सुरू केलेला आहे तो हल्ला आपण तुम्ही ताबडतोब मागे घ्या. जे काय आपण कुणब्यांचे दाखले आपण द्यायचा जी आर केले आहेत ते सगळे जी आर आपण ताबडतोब रद्द केले गेले पाहिजेत. ही जी अधिसूचना जी आपण काढलेली आहे सगळे सोयऱ्यांची ती सुद्धा आपण मागे घेतली पाहिजे. आणि जर हे नाही झालं तर मग मात्र या महाराष्ट्रातला ओबीसी जो आहे तो ओबीसी आता हे आंदोलन आता वडीकुटी सुरू झालेलं आहे, पुण्यापर्यंत पोहोचलेलं आहे. हे उभ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ह्या आंदोलनाचा वणवा जो आहे, या उपोषणाचा वणवा उभ्या महाराष्ट्रामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती आहे सरकारला, मुख्यमंत्री महोदयांना, दोन्ही डीसीएमला की आपण ओबीसीच्या आरक्षणाला जे आहे जो काय तुम्ही धक्का लावलेला आहे, जरांगे स्वतः म्हणतायत की ऐंशी टक्के मराठे हे ओबीसीमध्ये त्यांनी घुसवलेले आहेत, पण त्याच्या बाबतीत सरकारकडून काही सुद्धा त्या ठिकाणी स्पष्टीकरण आलेलं नाही. माझी विनंती आहे सरकारला की आपण हा विषय एकदाचा स्पष्टपणे सांगावं की धक्का कसा लागला नाही आणि लागला तर कसा लागला, आणि जर लागला असेल तर तुम्ही माफी मागितली पाहिजे ओबीसी समाजाची. कारण सगळ्या नेत्यांनी, पवार साहेबांनी सांगितलं धक्का लागता कामा नये, उद्धव ठाकरे म्हणाले की कणभर धक्का लागू देणार नाही, अजितदादा म्हणाले धक्का लागू देणार नाही, त्या ठिकाणी सीएम म्हणाले धक्का लागू देणार नाही, फडणवीस म्हणताय, अरे सगळेच मग धक्का लागू दे म्हणताय, मग जरांगे म्हणतात ऐंशी टक्के घुसवले आणि एका एकट्या बीड जिल्ह्यामध्ये ऐंशी हजार कुणब्यांचे दाखले दिले ना तुम्ही, तुम्ही रात्री बेरात्री जी आर काढले, तुम्ही पावणे तीन वाजता जी आर तुम्ही काढलेले आहे. हे तुम्ही या ठिकाणी आता उपोषण, जरांगेचं उपोषण झालं त्या ठिकाणी सगळ्या मंत्र्यांची लाईन लागली तिथं. मग या ठिकाणी आजचा तिसरा दिवस आहे. मग ओबीसीचे आंदोलन दखल घेण्यासाठी सरकारचा एकही मंत्री या ठिकाणी का आला नाही, हा माझा सरकारला सवाल आहे. आणि जर तुम्हाला मराठा समाज घेऊनच तुम्हाला हे करायचं असेल तर उद्याला या येणाऱ्या विधानसभेमध्ये जरांगे म्हणतायत ना, जर जो कोणी त्यांच्या सगळे सोयऱ्याच्या ज्याला विरोध करेल त्याला पाडणार म्हणजे पाडणार. आम्ही या ठिकाणी आव्हान देतो की जो ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करेल, जो सगळे सोयऱ्याचा जी आर काढेल, त्यांचे आमदार सुद्धा चुन चुन के हम गिराएंगे, चुन चुन के. हम छोडेंगे नहीं. मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला होता, मी त्यांना विनंती केलेली आहे की आपल्याकडून कोणी याची दखल घेतली नाही आणि त्यामुळे याची ताबडतोब दखल घ्या आणि आम्हाला आमची जी जे काही आपल्याला निर्णय घ्यायचा असेल ओबीसीचे तो तुम्ही ताबडतोब घ्या, नाहीतर हे आंदोलन जे आहे हे आंदोलन जे आहे हे आंदोलन संपणार नाही आणि या ठिकाणी आंदोलन उलट वाढत जाणार आहे. आणि त्यावेळी सगळ्या ह्या सरकारला जे काय कायदा सुव्यवस्था निर्माण होईल त्याची जबाबदारी जी आहे ती जबाबदारी फक्त सरकारची असेल. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जो काय व्हायचं होईल, पण जो ओबीसी की हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा, असा निर्णय जो आहे तो ह्या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. उद्याचा रणसंग्राम जवळ आहे, आमच्या नादाला कोणी लागू नये. आम्ही आतापर्यंत शांत होतो, आम्ही मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाहीये. मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वरचं तुम्ही दहा टक्के आरक्षण दिलं, आम्ही पाठिंबा दिलेला आहे, जाहीरपणे दिलेला आहे. आणि तरी सुद्धा तुम्ही ते दहा टक्के बी देताय, तिकडे सगळे सोयरे बी देणार, तिकडे कुणब्याचे दाखले बी देणार, तिकडे ईडब्ल्यू एस बी देणार. आपण ह्या ठिकाणी ओबीसीच्या मुलांनी काय करायचं? त्यांची लेकरं आहेत की नाही, त्यांचं भविष्य आहे की नाही? हे भविष्य हे उद्ध्वस्त तुम्ही करणार का? आम्ही मुळीच हे आमचं उद्ध्वस्त भविष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही. लढाई जी आहे शेवटपर्यंत आम्ही लढू, प्राणांतिक लढाई आम्ही करू, पण आमच्या आरक्षणाला जो आहे आम्ही क्षणभर सुद्धा धक्का जो आम्ही लागू देणार नाही. ओबीसीच्या हक्काचं आरक्षण जे आहे संरक्षण करण्यासाठी उद्या मतपेटीची लढाई लागी लढावी लागले ती सुद्धा आम्ही लढाई लढू, पण कुठल्याही परिस्थितीत यावेळी मात्र आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला जो आहे आम्ही धक्का लागू देणार नाही. तुम्ही आम्हाला शब्द दिलाय, तुम्ही पाळावा, नाही पाळला तर विधानसभेमध्ये कोण किसको गिराता है हे विधानसभेमध्ये मालूम पडेल. आम्ही सात टक्के आहोत, ते फक्त दहा बारा टक्केच आहे. मराठा समाज दहा बारा टक्के आहे, आम्ही सात टक्के आहोत. जर दलित समाज आणि मुस्लिम आमच्यासोबत आम्ही ऐंशी टक्के होतो, संख्येचं गणित आमच्या बाजूला आहे आणि त्यामुळं ओबीसीची पंगा घेणं हे कुणालाच परवडणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, भाजपला सुद्धा विनंती आहे की तुम्ही म्हणता डीएनए तुमचा भाजप तुमचा ओबीसीचा आहे, अरे ओबीसी खतरे में आहे, तुमचा डीएनए कसा शांत बसतो?
डीएनए खवळत का नाही मग? म्हणून तुम्ही ताबडतोब या ठिकाणी ठोस निर्णय करा आणि आम्हाला कळवा, मगच आम्ही बैठकीला येऊ. लेखी पत्र आल्याशिवाय आम्ही कुणीही बैठकीला आपल्या येणार नाही म्हणजे नाही. आपण बैठक बोलवा, आम्हाला आम्हाला तुम्ही आश्वासित करा, कसं तुम्ही आम्हाला कसं आमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही हे जोपर्यंत स्पष्ट होत नाहीये तोपर्यंत हे उपोषण जे आहे हे उपोषण आमचं चालू राहणार आहे. इतर नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा उपोषणाचा वणवा जो आहे हा भडकल्याशिवाय राहणार नाही.
अं, सर, मुख्यमंत्रीकडून काय आश्वासन मिळालं तुम्हाला काही आता बोलताना?
मुख्यमंत्री महोदय, मी जे काय सांगायला सांगितलं ते म्हणाले की आम्ही सगळे विचार करून तुम्हाला कळवतो. आता ते विचार करतील आणि ते काय चर्चा करतील ते बघूया. ते सोमवारपर्यंत सोमवारपर्यंत काय ते त्यांचे ओबीसी कल्याण मंत्री जे आहेत त्यांना काय ते सूचना ते देणार आहेत.
ते बैठक वगैरे?
त्यामुळे सोमवारची आम्ही वाट पाहतोय, ते काय सूचना देत आहेत, काय पत्र घेऊन येत आहेत याची आम्ही वाट बघू.
तुम्ही तुम्ही म्हणताय की अं, सत्ताधारी विरोधक ओबीसीतून आम्ही आरक्षण देणार नाही. ओबीसी अपेक्षा कोणाकडून धरायची काय? सत्ताधारी म्हणतात की आम्ही ओबीसीला धक्का न लावता धक्का लावणार नाही. विरोधक सुद्धा म्हणतात की ओबीसीला आम्ही धक्का लावणार नाही. तर तुम्ही म्हणले की धक्का तर लावलाय, मग आपण ओबीसीना अपेक्षा कोणाकडून धरायची?
मी म्हणून नाही, जरांगे म्हणतायत, जरांगे म्हणतायत की ओबीसीला आम्ही धक्का लावलेला आहे, ऐंशी टक्के मराठे ओबीसीमध्ये घुसवलेले आहेत असे जरांगे म्हणतायत. त्याचं स्पष्ट उत्तर सरकार द्यावं ना आम्हाला, की ते जरांगे खरं बोलतात की खोटं बोलतायत हे सरकारने सांगायला पाहिजे ना आम्हाला. आम्ही जरांगेना जा विचारणार नाही, आम्ही सरकार जा विचारतोय. आणि मग सरकारने ह्याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि जर ऐंशी टक्के घुसवले असेल तर ते बऱ्या बोलाने ते माघारी घ्यावे, ते जी आर रद्द करावे. जर नाही केलं तर उद्या आमची सत्ता आम्ही आणू आणि त्या सत्तेच्या माध्यमातून एक एक जी आर जो आहे तो आम्ही रद्द करू आणि कुठल्याही परिस्थितीत पुन्हा ओबीसीचं आरक्षण जे आहे ते पुनर्स्थापित करू. आम्ही या कोर्टामध्ये, हायकोर्टमध्ये हा जो कुणबी मराठा मराठा कुणबी दोन हजार चार सातचा जो जी आर आहे तो जी आर आम्ही चॅलेंज केलेला आहे. सत्तावीस तारखेला सुनावणी आहे कोर्टामध्ये, दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. या सरकारला त्यांचं म्हणणं मांडायसाठी सत्तावीस वेळ दिलेली आहे. आता बघतोय की हा सरकार आता सरकारची कसोटी आहे, ते मराठ्यांच्या बाजूने तिथं अफिडेविट देत आहेत का ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने तिथं अफिडेविट देत आहेत, हे सत्तावीस तारखेला हायकोर्टामध्ये स्पष्ट होणार आहे. माझी विनंती आहे सरकारला की आपण ओबीसीच्या बाजूने त्या ठिकाणी आपण तिथं अफिडेविट द्यावं. जर नाही दिलं तर मग मात्र तुमचं काय खरं नाही, पण तुमची आमची झुंपडीच म्हणून समजा.
फडणवीस म्हणाले की ओबीसी नेत्याशी बोलून आम्ही निर्णय घेऊ, तर त्याच्यावर काय तुम्हाला बोलणं आलं का?
बघा, असं आहे की फडणवीस साहेब म्हणाले की ओबीसी नेत्यांशी आम्ही चर्चा करू. याच्यापूर्वी अनेक चर्चा झालेल्या आहेत. एकोणतीस मागे एकोणतीस सप्टेंबरला बैठक झालेली आहे, त्यामुळे आमच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, पण एक एकही मागणीची अंमलबजावणी जी आहे ती त्या ठिकाणी झालेली नाही. काय त्यामुळे आमच्या हॉस्टेलचा प्रश्न आमचा तसाच पडलेला आहे. आमचा निधी नाही, महामंडळ निधी नाही. मराठा समाजाच्या मुलांना पंधरा पंधरा वीस वीस लाख बिनव्याजी त्या ठिकाणी दिले आहेत. सत्तर हजार विद्या सत्तर हजार मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना त्यांनी बिनव्याजी कर्ज दिलेले आहे धंदा करण्यासाठी, मग आमच्या पोरांना का नाही? ती आवडतीची आहेत का आणि आमची काय सवतीची आहेत काय? त्यांना त्यांना तुम्ही लोन देणार नाही? कुठे कुठे गेला निधी? हे अजितदादा त्या बैठकीत म्हणाले, भटक्या मुक्तांसाठी निधी आम्ही कमी पडा पडू देणार नाही. जर जर बजेटमध्ये निधी नाही दिला तर मी अजित पवार नाव सांगणार नाही. काय झालं ते बजेट बी संपलं आणि सगळं संपलं. काय कुठं एक रुपयाचा एक रुपयाचा छदाम सुद्धा तुम्ही आम्हाला दिला नाही. तर आम्ही किती सहन करायचं आहे? आणि म्हणून हे आम्ही आता सहन करणार नाही. सरकारने त्याची भूमिका स्पष्ट करावी आणि मगच हे जे आहे हे आंदोलन जे आहे हे आंदोलन समाप्त होईल.